माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur येथील जलसंपदा विभागातील कर्मचाऱ्यांनी Solapur leather ball cricket irrigation premier league स्पर्धा रेल्वे मैदानावर आयोजित केली होती. या कार्यक्रमाचे उद्घाटन प्रायोजक जे जे बुटीकचे संदीप गड्डम यांच्या हस्ते पार पडले. यावेळी प्रायोजक बँक ऑफ महाराष्ट्र व बिर्ला सन लाईफ इन्शुरन्स कंपनीचे अधिकारी उपस्थित होते. तसेच महाराष्ट्र कर्मचारी संघटनेचे सरचिटणीस अशोक इंदापुरे व मध्यवर्ती कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष श्री शंतनू गायकवाड हे देखील सदर उद्घाटनास उपस्थित होते. सर्व उपस्थित मान्यवरांनी solapur मध्यवर्ती संघटनेचे अध्यक्ष राजीव साळुंके यांनी पुष्पगुच्छ देऊन सत्कार केले. याप्रसंगी solapurचे सुपुत्र धैर्य मानसी गोरे यांनी शिवजयंतीनिमित्त solapur ते रायगड 380 किलोमीटरचा प्रवास 2 दिवसात सायकलवरून यशस्वीरित्या पूर्ण केल्यामुळे त्यांचा सत्कार, त्यांच्या प्रित्यर्थ चषक व सन्मानपत्र देऊन त्यांचे गौरव करण्यात आले. या अतिशय धाडसी पराक्रम पूर्णत्वास आणण्यास त्यांची आई मानसी गोरे यांचे योगदान महत्त्वपूर्ण होते.
वाटचाल करायची आहे आणि तशा पद्धतीने मी त्याला मार्गदर्शन करते. आणि खरंच मी एक प्राऊड मदर आहे. तो मी सांगेल की प्रत्येक गोष्ट ऐकतो आणि शिवाजी महाराजांवरची जी श्रद्धा होती त्यामुळे ट्रेकिंगला 7व्या वर्षीपासून आम्ही ट्रेकिंग सुरू केलं. तो 7 वर्षाचा असल्यापासून अनेक गड किल्ले चढलो, पण रायगड जी आपली स्वराज्याची राजधानी होती तिथे आपण ट्रेकिंग नाही करायचं, आपण काहीतरी वेगळ्या मार्गाने जायचंय हे आम्ही ठरवलं होतं. आणि सायकल म्हणजे solapur टू सायकल 380 किलोमीटर हे सायकलिंग करून जायचं हा त्यांनी स्वप्न पाहिलं. आणि हे आम्ही 19 फेब्रुवारीला तिथे पोहोचायचं ठरवलं होतं. 17 तारखेला आम्ही सकाळी निघालो. 2 दिवस कंटिन्यू सायकलिंग करून तो एवढ्या जिद्दीने पोहोचला. एकटा सायकलिंग करत होता. अनेक शारीरिक मानसिक खूप चॅलेंजेस होते. आपले क्लायमेटिक चेंजेस म्हणजे प्रचंड ऊन होतं, रस्ते खराब होते, घाटाचे रस्ते होते, त्याच्यावर त्यांनी एकट्याने मात केली. तो एकटा होता, फक्त आम्ही सपोर्टला मागे गाडीमध्ये होतो. आणि शिवाजी महाराजांवरची श्रद्धा म्हणून वर शेवटी जवळजवळ 2500 पायऱ्या होता. अर्ध्या तासात तो एका दमामध्ये वर चढला आणि वर पोहोचला. आणि त्याचंच कौतुक म्हणून आज पूर्ण महाराष्ट्रभर, भारतभर सगळीकडे त्याचे व्हिडिओ व्हायरल होत आहेत आणि एबीपी माझानी पण त्याची न्यूज दाखवली आणि कौतुक होत आहे. आणि तुम्हीही त्याचं कौतुक करताय त्याबद्दल खूप खूप आभार.
या उद्घाटनाचे निवेदन संतोष आडाकुल गुरुजींनी केले. जलसंपदा विभागातील महाराष्ट्र पातळीवर अनेक क्रिकेट खेळाडू आपल्या टेनिस चेंडूंवर तसेच खेळां मैदाने गाजवले. अशा खेळाडूंना प्रथमच लेदर बॉलवर सामने खेळण्याची संधी solapur लेदर बॉल संघटनेने उपलब्ध करून दिली. यामध्ये विशेष करून नागपूर, अमरावती, नाशिक, औरंगाबाद, जळगाव, कोल्हापूर, solapur, सांगली, सातारा, पुणे आणि धाराशिव या ठिकाणाहून क्रिकेटपटू या स्पर्धेमध्ये भाग घेतले आहेत.
अच्छी गेंद, इस बार गेंद को मारने की कोशिश और ये आउट दिया जा रहा वहां पर, आउट करा इस बीच ये गेंद शॉर्ट गेंद इस बार बिल्कुल मारना चाहते थे और इसी के साथ बल्लेबाज का विकेट दिया जा रहा। लगने वाला टीम के लिए छठा झटका. ओ इथं मात्र बॉल संपात येणारा चेंडू आडवा फटका मारायचा.
पहिला सामना रायझिंग स्टार व IPL tiger या संघादरम्यान झाला. यामध्ये रायझिंग स्टार या संघाने एकतर्फी सामना जिंकला. शिवाजी चव्हाण यांच्या भेदक गोलंदाजीमुळे हा सामना जिंकून दिला. 2 षटकार 4 धावा देऊन 3 बळी घेतले व तसेच एक खेळाडू धावा करण्यामध्ये महत्त्वाची भूमिका शिवाजी चव्हाण यांनी निभावल्यामुळे त्यांना मॅन ऑफ the match प्लेअरचा पुरस्कार जाहीर करण्यात आला. तसेच दुसरा सामना गोदावरी सुपर किंग्स व रायझिंग स्टार यांच्या दरम्यान सुरुवातीला फलंदाजी करताना रायझिंग स्टारने 15 षटकामध्ये जबरदस्त फलंदाजी करताना 133 धावा कुटल्या. त्यामध्ये रुपेश सोनवणे यांच्या 31 धावा होत्या, त्या 4 सनसनीत चौकार होत्या व सुमित सोनवणे यांनी चौफेर फटकाबाजी करून गोदावरीचा गोलंदाजांना सळो की पळो करून सोडले. केवळ 29 चेंडूंमध्ये 58 धावांची शैलीदार फलंदाजी करताना यामध्ये 9 चौकार व एक उत्तुंग षटकारांचा समावेश आहे. मधल्या स्पेलमध्ये इरफान शेख याने भेदक गोलंदाजी करताना 3 षटकात 24 धावा देऊन बाद केले. खरे पण रायझिंग स्टारच्या खेळाडूंना 133 धावा करण्यापासून रोखू शकले नाही. या कार्यक्रमाचे प्रायोजक म्हणून जे जे बुटेक तसेच आडाकुल्स ॲक्युप्रेशर ॲक्युपंक्चर सेंटर यांनी हातभार लावला. solapur जलसंपदा विभागातील कर्मचाऱ्यांनी महाराष्ट्र पातळीवरती आयोजित केलेले पहिलेच लेदर बॉल स्पर्धेतील तसेच शेवटचे दिवस व महत्त्वाचे खेळ. पहिला उपांत्य सामना नाशिकचे दीपक काळे यांचे गोदावरी सुपर किंग्स व solapur चे विनायक पाटील यांचे IPL tiger या संघादरम्यान झाला. प्रथम फलंदाजी करताना गोदावरीने सर्व बाद केवळ 73 धावा जमवल्या. यात महत्त्वपूर्ण योगदान पुण्याचे मोहन मोरे यांनी 15 धाव, नंदुरबारचे अविनाश मलसे यांनी 11 धाव, औरंगाबादच्या महेश देशमुख यांनी 11 व प्रमोदने 20 धावांचे महत्त्वपूर्ण योगदान दिले आणि IPL tiger solapur संघास 74 धावांचा टार्गेट देण्यात आला. 74 धावांचं टार्गेट घेऊन IPL tiger या संघाने जबरदस्त फलंदाजी करत केवळ 12.5 ओव्हरमध्येच 74 धावाचा टार्गेट पूर्ण केला. यामध्ये विशेष करून निलेश मनाळे व रविराज घाडगे या दोघांनी तडफदार बॅटिंग केली. त्यामुळे हा सामना एकतर्फी 7 विकेटने जिंकता आले व अंतिम फेरीमध्ये त्यांना प्रवेश मिळाला. यात अष्टपैलू कामगिरी रविराज घाडगे यांनी एका केल्याने त्यांच्या प्लेअर ऑफ the मॅचचा पुरस्कार त्यांना देण्यात आला. अंतिम सामना विनायक पाटील यांचे IPL tiger व धाराशिवचे बाळासाहेब वाघ यांचे तर रायझिंग स्टार दरम्यान झाला. यात प्रथम फलंदाजी करताना IPL tiger या संघाने 101 धावा जमवल्या. टायगर संघांकडून विनायक पाटील कॅप्टन यांनी 13 धावा तर चेतन भांडेकर यांनी 17 धावा, नीलकंठ मानावळेचे 33 धावा, त्यात 4 चौकार 2 उत्तुंग षटकार मारले. नीलकंठ मनाळेच्या अष्टपैलू कामगिरीमुळे त्यांना मॅन ऑफ the match पुरस्कार मिळाला. 101 धावांचा पाठलाग करताना रायझिंग स्टार या संघाने फक्त 81 धावा कसेबसे करता आल्या. अतिशय महत्त्वाचा विकेट मुस्ताक मोल्लाची हेमंत घोलप यांनी घेतला. याच ठिकाणी सामना पूर्णतः IPL टायगरच्या संघाकडे वळला. त्यात रुपेश सोनवणे 14 या एकाने 2 अंकी गाठले. बाकी सर्व खेळाडू विशेष काही योगदान देऊ शकले नाही. अशा प्रकारे IPL tiger solapur चे विनायक पाटील यांचा संघ विजेता ठरला.
अशा प्रकारे 20 धावांनी धाराशिवचे वाघ यांचे रायझिंग स्टार प्रसंग पराभूत झाला. तसेच पारितोषिक वितरण समारंभास सोलापूरच्या बँक ऑफ महाराष्ट्राचे क्षेत्रीय प्रबंधक श्री संजीव राजकुमार यांच्या हस्ते तसेच जे जे बुटीचे निशाताई गड्डम व शिवप्रेमी धैर्य मानसी गोरे व इंजिनियर संघटनेचे नेते सतीश भोसले, उपअभियंता खडतरे इत्यादींच्या हस्ते पारितोषिक वितरण समारंभ पार पडला.
फ्युचरमध्ये पण भरपूर मॅचेस खेळावं आणि सगळ्या मॅचेस ऑल the best. Thank you.
Bhandekar असतील, त्यांचे सहकारी, या सर्वांनी इथून सुरुवात केली सोलापूरमधून, ही खूप अभिमानाची गोष्ट आहे. आणि मला वाटतं भविष्यामध्ये मॅडम टेनिस क्रिकेट म्हणजे ठीक आहे, टेनिस क्रिकेट खेळावं, पण लेदरच्या या दर्जाच्या टुर्नामेंट्स आयोजित व्हाव्यात असं आम्हाला तर मनापासून वाटतंय.
SSY सिद्ध समाधी योग संस्थेकडून सर्व खेळाडूंना व मान्यवरांना टावेल व नॅपकिन देऊन सत्कार करण्यात आला. या सामन्याचे या पारितोषिक वितरण समारंभात निवेदन संतोष आडाकुल गुरुजी यांनी केले. सदर स्पर्धा यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी राजीव साळुंके, विनायक पाटील, समीर पाटील, प्रमोद मैलारी, सचिन माने, चेतन भांडेकर आदींनी परिश्रम घेतले. सदर स्पर्धा पार पाडण्यासाठी जे जे बुटीक, अडाकुल्स ॲक्युप्रेशर व acupuncture centre, bank of Maharashtra Birla life insurance, उपअभियंता सुदीप चमारिया, उपअभियंता अमोल गायकवाड, सहाय्यक कार्यकारी अभियंता सागर कोकरे व कणकवलीचे उपअभियंता भगवान पवार, विठोबा पवार व शाखाधिकारी कृष्णा वडेर, उद्योगपती पंकज लीला, भाऊसाहेब करारे इत्यादींनी आर्थिक योगदान दिल्यामुळे ही स्पर्धा यशस्वीरित्या पार पडली. या स्पर्धेत उत्तम गोलंदाज पुण्याचे उपअभियंता हेमंत घोलप साहेब यांना प्राप्त झाले. एकापेक्षा एक तरुण गोलंदाज तिन्ही संघात असताना वयाच्या 54व्या वर्षी तरुण पिढीला लाजवेल अशी कामगिरी घोलप साहेबांनी केली. तसेच सर्वोत्कृष्ट फलंदाजी सोलापूरचे सुमित माने यांच्या क्लासिकल तथा भारतावर फलंदाजी जाते व मॅन ऑफ the match सिरीजचा किताब साताऱ्याचे प्रशांत शिंदे यांनी पटकावले. विनायक पटेल यांच्या संघात बहुतांश solapur खेळाडूंचा भरणा असल्यामुळे IPL tiger हा संघ विजेता ठरला. बाळासाहेब वाघ धाराशिव यांचे रायझिंग स्टार या संघास उपविजेतेपदावर समाधान मानावे लागले. उत्तेजनाचा चषक धाराशिव सुपर किंग्सच्या दीपक काळे यांना सत्य देण्यात आले. या सर्व स्पर्धा सोलापूरच्या रेल्वे मैदानावर लेदरबॉलवर पार पडले. पुढील स्पर्धा या महाबळेश्वर येथील एप्रिल महिन्यामध्ये होणार आहेत.
माझं solapur news या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.